आज आपण तीन महत्त्वाच्या राजकीय घडामोडी ज्याचा विधानसभेवरती परिणाम होणार आहे त्या पाहूयात. पहिली म्हणजे शरद पवारांनी Vidarbha त जास्त जागा मागून काँग्रेसला अडचणीत आणलंय. दुसरी घडामोड म्हणजे विधान परिषद निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकरांना निवडून आणण्याकरता महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची दिलेली धमकी. आणि तिसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे छगन भुजबळ यांना शरद पवारांना भेटायला सांगणं आणि हे सांगून महायुतीनं पवारांना मराठा आरक्षणावरती ठाम भूमिका घ्यायला सांगणं. आता महाविकास आघाडीत पुन्हा एकदा संशय कल्लोळ पाहायला मिळतोय. एरवी उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीत बिघाडी पाहायला मिळत होती. आता मात्र शरद पवारही महाविकास आघाडीत मिठाचा खडा टाकताना पाहायला मिळतोय. याचं कारण म्हणजे आता मोठ्या पवारांना Vidarbha त जास्त जागा हव्या आहेत, त्यामुळे आता काँग्रेसची पंचायत होणार हे नक्की आहे. खूप वर्षांपूर्वी एक नाटक आलं होतं, संगीत संशय कल्लोळ. तशी मराठी रंगभूमीची परंपरा खूप मोठी आहे म्हणा, पण हे नाटक आठवण्यामागचं कारण म्हणजे मुळात या नाटकाचं नाव संशय कल्लोळ आणि या नाटकाची संहिता म्हणजे कथानक असं आहे की बिजवर नवरा आणि त्याची तरुण बायको सतत एकमेकांवरती संशय घेत राहतात, आरोप प्रत्यारोप करत राहतात. या नाटकानं मराठी रंगभूमीच्या इतिहासात सुवर्णाध्याय लिहिला होता आणि आता असाच संशयाचा कल्लोळ महाविकास आघाडीत सुद्धा पाहायला मिळतोय. म्हणजे आधी उद्धव ठाकरे यांनी मविआमध्ये वेळोवेळी मिठाचा खडा टाकल्याचं पाहायला मिळालंय आणि आता शरद पवारही विधानसभेसाठी आपल्या पक्षाला Vidarbha त जास्त जागा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील आहेत आणि तशी मागणीच त्यांनी केल्याचं एबीपी माझाने ही बातमी दिलेली आहे. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नवनव्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि मविआमध्ये संशय कल्लोळ चालला आहे की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आता मूळ विषयाला हात घालूया. मविआ फुटणार का नाही असं विचारायचं कारण म्हणजे शरद पवारांनी घेतलेली भूमिका. शरद पवारांनी येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाला Vidarbha त नागपूरसहित एकंदरीत पाच जागा मिळाव्यात अशी मागणीच केली आहे. गेल्या विधानसभेपर्यंत राष्ट्रवादी फक्त काटोल आणि हिंगणा इथनंच निवडणूक लढवत असल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांच्या पक्षानं नागपुरात काटोल, हिंगणा, उमरेड या ग्रामीण भागासहित शहरात दोन जागा हव्या आहेत असा हट्ट धरलाय. त्यामुळे काँग्रेसची पंचायत होणार आहे. Vidarbha त काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे, त्यामुळे आपल्या हक्काच्या जागा आता आघाडी टिकवायची असेल तर मोठ्या पवारांच्या राष्ट्रवादीला देणं काँग्रेसला भाग आहे. काँग्रेसची अवस्था मात्र बिकट झाली, कारण जिथे आपली पॉवर आहे तिकडेच पवार नेमकी जागा मागतात. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या घरी काल धर्माचार्य अविमुक्तेश्वरानंद आले होते. मातोश्रीचा पाहुणचार घेतल्यावर उद्धव ठाकरेंसोबत विश्वासघात झाला, विश्वासघात करणारे हिंदू असूच शकत नाही असं विधान या धर्माचार्यांनी केलं. मात्र पंतप्रधान मोदी आल्यावरही आपण त्यांना आशीर्वादच देतो असंही त्याने केलेलं विधान काहीसं बुचकळ्यात टाकणार आहे. असो, त्या आधीची एक अपडेट देतो. विधान परिषद निवडणुकीतही उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांना मैदानात उतरवलं होतं. मात्र शरद पवार जयंत पाटील यांना पाठिंबा देत असल्याने उद्धव यांच्या मनधरणीसाठी मोठ्या पवारांनी मोठं मन करून कितीतरी फोन केले, तेही ठाकरेंनी घेतले नाहीत.
त्यावेळेस तर एक वेगळंच नाट्य घडल्याचंही समोर आलंय. विधान परिषदेत नार्वेकरांना जिंकून आणण्यासाठी उबाठाला अतिरिक्त सात मतांची गरज होती आणि ही सात मतं नार्वेकरांना कोणी द्यावेत, म्हणजे काँग्रेसमधल्या कोणत्या आमदारांनी द्यावीत याची एक यादीच उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या हायकमांडला दिली होती. आणि नार्वेकरांच्या बाजूने मतदान झालं नाही तर आपण मविआतून बाहेर पडणार असा धमकीवजा इशाराही उद्धव ठाकरेंनी दिला होता असं समजतंय. त्याआधी उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत कोणाशीही चर्चा न करता सांगलीमध्ये उमेदवार जाहीर केला होता. दक्षिण मध्य मुंबईतही वर्षा गायकवाड यांचा दावा खोडून अनिल देसाईंना उभं केलं होतं. दोन्ही ठिकाणी त्यांनी काँग्रेसचा बळी घेतला होता. आता शरद पवारही काँग्रेसच्याच मुळावरती उठलेत. काँग्रेसचं राज्यातलं नेतृत्व कमजोर आहे हेच यावरून सिद्ध होतं. आणखी एक महत्त्वाची राजकीय घडामोड म्हणजे महायुतीनं शरद पवारांना कोंडीत पकडण्यासाठी मोठा डाव टाकलाय. शिंदे सरकारनं मराठा आरक्षणावरती पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांची भूमिका काय किंवा त्यांना काय वाटतं यासाठी तीनही नेत्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्यांची भूमिका त्या पत्रात स्पष्ट करायला सांगितली होती, पण कोणीही ठाम भूमिका घेतली नाही. त्यामुळेच छगन भुजबळ शरद पवारांना भेटले आणि त्यांना मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका घ्यायला सांगितलं. मराठा आरक्षणासंदर्भात पवारांनी आतापर्यंत कोणतीही भूमिका घेतली नाही. त्यांना भूमिका घ्यायला भाग पाडून निवडणुकीत त्यांना अडचणीत आणण्याचा डाव महायुतीने खेळलाय. असो, मविआत सारं काही आलबेल नसताना मुख्यमंत्र्यांचीही मोठी खेळी दाद मिळून गेली. एकीकडे आमच्यात सारं काही आलबेल असल्याचे दावे करायचे आणि आतून हे असं कुरघोडीचं राजकारण करायचं, हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भूमिका तुम्हाला पटते का? काटा ऋते कुणाला, आक्रंदत आत कोणी, ही अशी अवस्था मविआची झाली आहे का? तुम्हाला काय वाटतं? करा कमेंट. कृपया Gheun Taak या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.